हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. I hope की तुम्ही सर्वजण छान असाल, मस्त असाल. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर सकाळचे 9:45 वाजायला आलेले आहेत. आम्ही चाललेलो आहे बाहेर फिरायला. तर मुलं आहेत ते पुढे गेलेले आहेत, म्हणजे आमची सगळी घरातली फॅमिली चाललेली आहे फिरायला. कुठं जाणार आहे ते सगळं काही तुम्हाला मी सांगणार आहे. व्हिडिओ खूप छान होणार आहे, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर चला तर झालेली आहे सगळी तयारी. तर लाईटा वगैरे किचनमधल्या सगळ्या बंद केल्या आणि आता चाललेलो आहे. गाडीत सामान वगैरे ठेवलेलं आहे. तर यांची पण तयारी झालेली आहे. झालं का हो तुमचं?
झालं ना, निघूया की आता.
हां चला. तर बघा आता गाडी पण पुसून घेतलेली आहे. आता आम्ही निघालेलो आहे. घरातलं सगळं काम आवरून घेतलं आणि सगळी तयारी करून आता आम्ही निघालेलो आहे. तर चला तर आज काय पाऊस नाही, थोडा उघडलेलाच होता, ऊन वगैरे पडलेलं आहे सकाळ सकाळी. बघू शकता तुम्ही किती छान असं आबाळ मस्त छान ऊन पडल्यानंतर दिसते. तर पुढं थोडंसं ट्रॉफिक लागलेलं होतं, आम्ही म्हणून थांबलो. त्यानंतर हवेला आता पोचलेलो आहे. हवेला पण छान म्हणजे असा पाऊस उघडल्या होता ना, त्यामुळे मस्त वाटत होतं, छान वाटत होतं. तर आता आम्ही चाललेलो आहे फिरायला. तर कुठं जाणार आहे, काय जाणार आहे ते सर्व काय तुम्हाला मी दाखवणार आहे. तर मुलं वगैरे आहेत ते पुढच्या गाडीत गेलेले आहेत. या गाडीमध्ये आमच्या जाऊबाई, सूनबाई आणि मी आणि मिस्टर चाललेलो आहे. तर बघू शकता पुढं गाड्या पण जास्त असं काही नाही, ट्रॉफिक वगैरे काय आम्हाला इथं लागलं नाही, मागंच जरा ट्रॉफिक लागलेलं होतं. तर चला तर मग आपण जाऊ. आता आम्ही निघालेलो आहे ताईनो घरातून. तर ट्रॉफिक थोडंसं लागलेलं होतं, तर चाललेलं आहे. आता मुलं आहेत ती गेलेली आहेत पुढे. तर आमच्या जाऊबाई आहेत ह्या आणि ही आहे ती आमची सुनबाई आहे. तर आमची फॅमिली आहे ती पुढे गेलेली आहे. तर आम्ही एवढे आहे ती आता चाललेलो आहे. तर चला कुठं जाणार आहे काय ते सर्व काय तुम्हाला दाखवणार आहे. तर एक गाडी आमची पुढे आहे, तर तुम्हाला दाखवते. तर ही बघा नेहमी फॅमिली या गाडीत आहे.
विघ्नेश वगैरे त्याच गाडीत आहे. आणि तुम्ही म्हणत होता ना तुमची सासूबाई गेलेत का काय, दाखवा आम्हाला. तर आज आलेले आहेत ते आमच्यासोबत फिरायला. आता गेल्यानंतर तुम्हाला दाखवते आमच्या सासूबाई. गाडी पुढं आहे, मगाशी तुम्हाला दाखवलेली ती एक आणि ही एक आहे. तर यामध्ये आमच्या ननंदबाई वगैरे आहेत. तर बघा गावच्या सारखाच व्ह्यू आहे. तर आम्ही आता गावात पोहोचलेलो आहे. बघा गावाचं नाव काय आहे? हो, गावाचं नाव काय? ते काय बोर्ड गेला की मुरबे गावामध्ये पोहोचलेलं आहे. बघा सेम गावच्या सारखंच आहे का नाही, घरं वगैरे गावच्या सारखीच आहेत. तर आता बिल्डिंग वगैरे झालेले आहेत, पण 2 वर्षापूर्वी आम्ही इकडे चाललेलो होतो. तर सगळी कौलाचीच घरे होती. तर बघा पुढं बघू शकता तुम्ही, कौलाचं घर आहे. अशी ना कौलारू घरं असतात बघा मुंबईला गाववाल्यांची. तर आता आम्ही पोचलेलो आहे पुढे. 2 वर्षापूर्वी ना इथं आम्ही गेलो होतो स्विमिंग पूलमध्ये. तर आता पुढच्या साईडला गेलेलो आहे.
एकदा ह्याच्यात गेलो होतो.
ते परत समोरच
हा, हे बांधायचं चाललं होतं, आपण आतमध्ये जाऊन बघितलं ना.
गेलो होतो.
डाव्या साईडला तुम्ही बघू शकता गारमाळ म्हणून बोर्ड लिहिलेला होता. तर गारमाळ हे मुरबे गावातच येतं. तर मुरबे गावातच आम्ही आता ना फार्म हाऊसवरती आलेलो आहे. तर जाऊबाईच्या मुलांचा बड्डे होता, छोट्या जाऊबाईंच्या, त्यामुळे आम्ही आता आज म्हटलं सुट्टी पण आहे मुलांना, तर चला जाऊ सगळी फिरायला म्हणून आलेलो आहे. तर पाऊस वगैरे नव्हता म्हणून छान वाटत होतं, कारण पाऊस असल्यानंतर सगळा चिखलच होतो. तर इथं बघा खेकडे वगैरे मारत होते वड्यामध्ये मुलं. तर गावच्यासारखाच सेम आहे इकडं. तर इकडं आलोय ना असं वाटतंय गावालाच आलेलं आहे. सेम गावच्या सारखा सगळा व्ह्यू आहे. डोंगर वगैरे बघा जवळ किती. तर गाड्या बघा आमच्या पुढं आहेत 2 आणि पाठीमागे एक आहे आणि आम्ही मध्ये आहे. तर बघा गाववाल्यांची घरं पण बघा.
पण बघा फार्म हाऊस आहे. पार्किंग मॅन अजून अजून जाऊया म्हणतोय. तर आम्ही ना एकदाची पोचलेलो आहे फार्म हाऊसवरती. तर गाडी पार्किंग वगैरे इथं केलेली आहे आणि सगळी आहेत ना, तर इथे आहेत बघू शकता. सगळी उतरायचे, सगळ्यांचं उतरायचं चाललेलं आहे. तर गाड्या वगैरे पार्किंग झालेल्या आहेत. तर चला बघू आपण. आमचा फोटो काढायचा कार्यक्रम चालू झालेला आहे. इकडं फोटो काढतेत बघा. तर मी आता फोटो काढला आहे आणि इकडं बघा, या आमच्या ननंदबाई आहेत, या छोट्या जाऊबाई आणि ही आमची सूनबाई फोटो काढायला चाललेले आहेत. आणि इकडं किचन आहे बरं का. आता इथं आम्ही स्वयंपाक करणार आहे. चला ताईनो, आतमध्ये तुम्हाला दाखवतो किचन कसं आहे फार्म हाऊसचं. तर हे बघा किचन आहे, इथं स्वयंपाक करायचा आहे. आलो आलो थांबा, न्याच आहे आतमध्ये. तर इथं बघा हे किचन आहे, इथं सामान ठेवलेलं आहे. नाश्ता बनवण्यासाठी, जेवण बनवण्यासाठी सगळं सामान आहे ते घरातून आम्ही आणलेलं होतं. तर आता ना नाश्ता पण चाललेला होता आणि एका साईडला स्वयंपाक पण करत होतो. तर पॅटॅक्स बनवायचं चाललेलं आहे, इथं बघू शकता तुम्ही. तर इथं ना ह्या आहेत त्या मोठ्या जाऊबाई आहेत, या आहेत त्या 3 नंबर आणि लाल ड्रेसवाली आहे ती छोटी जाऊबाई. तिच्याच मुलांचा बड्डे आहे आज, म्हणून आम्ही सर्वजण फार्म हाऊसवरती आलेलो आहे. छान असा किचन आहे आणि इथं भात लावलेला आहे कुकरमध्ये आणि एका साईडला चिकनची ग्रेव्ही चाललेली आहे आणि इकडं आहे ना ते पॅटॅक्स तयार करायचे चाललेले आहेत. तर सकाळ सकाळी मुलांना पॅटॅक्स पाहिजे होते म्हणून तयार करायचे चाललेले आहेत. तर आमच्या ननंदबाई पण आहेत. आमची वनिता आहे ती चालली आहे नाश्ता घेऊन. तर काय केलं ग बघू, काय बनवलंय? वाव, किती मस्त आणि गरमागरम पॅटेक्स बनवलेलं आहे. तर मुलं वगैरे खाली आहेत ना?
चलो बाय बाय
बाय, लवकर ये देऊ ना. तर बघा इकडं स्विमिंग आहे ना, तर तिकडं मुलं आहेत ती स्विमिंग करतायत म्हणून चालले नाश्ता घेऊन. आता नाश्ता वगैरे सगळा तयार झालेला आहे, आम्ही चाललेलो आहे स्विमिंगच्या इकडं. तर हा बघा चाललेले आहेत पुढे, तर आम्ही आता चाललेलो आहे. चलो
लवकर निघा.
कुणाला? तर मुलं बघा आमची स्विमिंगमध्ये पोहतायत. तर हे बघा फार्म हाऊस असं आहे, इकडं ना बसलेले आहेत नाश्ता करायला.
पाणी उडवतोय कसा. ताईनो, आमच्या सासूबाई, तुम्ही म्हणत होता ना सासूबाई तुमच्या कुठे गेल्यात, तर लहान्या जाऊबाईकडे होत्या, तर त्यांना सुद्धा आता फिरायला आणलेलं आहे आम्ही. तर बघा गावच्यासारखा कसा व्ह्यू आहे. नदी बघा कशी आहे, छोटीशीच आहे पण किती मस्त अशी नदी आहे. आणि इकडं गाव पण आहे छोटंसं आणि किती झाडे आहे ना, दाट एकदम झाडे आहे. तर बघू शकता व्ह्यू किती छान आहे ना, हिरवागार असा व्ह्यू आहे आणि छान मस्त वाटतंय हिरव्यागार निसर्गामध्ये. तर बघू शकता हिरवागार अशी झाडी सगळी. आता आमची सर्व फॅमिली आहे ती पाण्यामध्ये उतरलेली आहे आणि स्विमिंग करायला लागलेलो आहे. तर खूप छान अशी आमची फॅमिली आहे. तर आता ना 3:45 वाजलेले आहेत. आता जेवण करायचं आहे. नाश्ता वगैरे आम्ही केला पॅटिकचा आणि आता म्हटलं स्वयंपाक करायचा आहे तर किचनमध्ये जाऊ. तर किचनमध्ये पुढं ना गेलेले आहेत जाऊबाईन ते. तर आता मी चाललेले आहे, मुलं वगैरे पोहतायत पाण्यामध्ये, तर म्हटलं चला जाऊ. तर ह्या बघा आमच्या मोठ्या जाऊबाई काय गोळा करतायत भाजी. ओ मला पण पाहिजे बरं का, मला पण काढा. तर इथं बघा सेम गावच्या सारखं ना कोरडूची भाजी आहे. कोरडूची भाजी तुम्हाला ताईनो माहिती आहे का? माहिती असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. एवढी छान भाजी लागते ना, खूप मस्त अशी भाजी लागते. कुठली व कोरडू आका सांगा, मला काय ओळखत नाही बाबा. कुठे आहे दाखवा. ही कोरडूचीच आहे ना? नाही, थांबा ताईन दाखवते तुम्हाला, हातातली दाखवा तुमच्या. तर ही बघा कोरडीची भाजी ना का, तर ही कांदा घालून खूप छान अशी लागते. तर बघा आमच्या अक्का आहेत ते कोरडूची भाजी काढतायत घरी नेण्यासाठी. एकदम स्वच्छ वातावरण आहे, इथली भाजी नेली तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण एवढं छान मोकळं वातावरण आहे म्हटल्यानंतर भाजी तर खूपच छान लागणार. तर चला आता मी किचनमध्ये.
सर्वांनी खूप मस्त मजा केली स्विमिंगमध्ये. त्यानंतर आंघोळ वगैरे केली आणि आता बड्डे आम्ही साजरा करतोय. तर कार्तिकी आणि संस्कारचा बड्डे आहे, म्हणजेच लहान जाऊबाईच्या मुलांचा बड्डे आहे दोघांचा, तर तो साजरा करतोय. तर चला तर तुम्ही पण सर्वजण या.
कुणाला रेंज आहे?
संस्थाचं भरपूर काय ना पुढे.
तुला रेंज आहे? नाना मोबाईल तिकडे. जेवलीस? मग तुला रेंज आहे बाळा?
आता एक काम करा.
आयफोन द्या, आयफोन. नका, असंच हॅपी बर्थडे करा, मग कापू नका, राहू द्या, असंच हॅपी बर्थडे करा.
काय? छान असा कार्यक्रम आमचा झाला दिवसभर. आता चाललेला आहे घरी, तर सगळी चाललेली आहेत. तर विघ्नेश दाखव एकदा सगळ्यांना. तर बघा एवढे मोठे मोठे पातेले होते, कारण आम्ही सर्वजण फॅमिली घरातली होतो ना, त्यांना सर्वांना आम्ही आता जेवण केलेलं होतं. तर जेवण वगैरे आता केलेलं आहे. तर चला आता घरी जायचं आहे. तर चला सर्वांना बाय.